महाराष्ट्रामध्ये शहरांमध्ये घडलेल्या घडामोडींचा आढावा घेतल्यानंतर काही घडामोडी विस्तारित स्वरूपात पाहूयात. पालघरमध्ये सलग तिसऱ्या दिवशी पावसाचा जोर कायम आहे. संततधार पावसामुळे पालघर, डहाणू, बोईसर, वसई, तलासरी, विक्रमगड परिसरामध्ये प्रमुख नद्यांनी पातळी ओलांडलेली आहे. या नद्या दुथडी भरून वाहू लागलेल्या आहेत. पालघरमधील सूर्या, वैतरणा, तानसासह इतर नद्यांमध्ये धरणामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यामुळे नद्यांनी धोक्याची पातळी गाठलेली आहे. एकंदरीतच पालघरमधील पावसाच्या स्थितीचा वैतरणा नदी काठावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
पालघर जिल्ह्यामध्ये आज सलग तिसऱ्या दिवशी देखील जोरदार पाऊस सुरू आहे आणि या जोरदार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. पालघर जिल्ह्यातून वाहणाऱ्या वैतरणा नदीच्या तीरावर मी आहे. आपण पाहू शकताय वैतरणा नदी कशी अगदी तुडुंब भरून वाहत आहे आणि धोक्याची पातळी देखील या वैतरणा नदीने गाठलेली आहे. वैतरणा नदीवरील अप्पर वैतरणा धरण असेल किंवा मध्य वैतरणा आणि मोडक सागर या धरणांमधून नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळं नदीला मोठा पूर आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे सूर्या नदीच्या वर असलेला जो कवडास धरण आहे त्या धरणातून देखील नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि वसई तालुक्यातून वाहणारी जी तानसा नदी आहे त्या तानसा नदीवरील धरणातून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे प्रशासनाने या नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. त्याचप्रमाणे हवामान विभागाने देखील आज ऑरेंज अलर्ट जारी केला होता. त्याप्रमाणे पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत या सततच्या पडणाऱ्या पावसामुळे पालघर जिल्ह्यातील जे जनजीवन आहे ते आपल्याला विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. NDTV मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, पालघर.